अभ्यास असतो, त्याच लोकांना तो कळेल की सृष्टीचा निर्माण करणारा देव कोण आहे. आमेन. आणि आज त्या देवाची तुम्ही आणि मुलं आहोत, म्हणजे तुमच्या आणि माझी सेवा कार्य करणं व्यर्थ नाही. आज म्हणा, तू सेवा कार्य करत आहेस, तुझी सेवा कार्य व्यर्थ नाही. अजूनही काही काही चर्च मध्ये येणाऱ्या लोकांच्या मनामध्ये डाऊट आहे, शंका आहे, संशय आहे की प्रभू येशू ख्रिस्तच निर्माण करणारा आहे का जगाचा. अजून पण त्यांनी स्टडी करणं महत्वाचं आहे, अभ्यास करणं महत्वाचं आहे आणि अभ्यास करून आपल्या मनाला खात्री पटवून घेणं गरजेचं आहे की मी ज्या प्रभूची सेवा कार्य करत आहे तोच या जगाचा निर्माण करणारा देव आहे आणि त्या प्रभूचं, त्या देवाचं, त्या स्वामीचं मी आदरणीय लेकरू आहे. मग माझी प्रार्थना करण्यापासून त्याची भक्ती, आराधना, उपासना करणं हे कधीच वाया जाणार नाही. आमेन. म्हणून आपल्या मनामध्ये जर शंका असेल, डाऊट असेल तर काढून टाका. आता शेजाऱ्याकडे बघा तुम्ही, शेजाऱ्याला चार हात आहे का? बोला जोराने. चार डोळे आहेत का? चार पाय आहेत का? चार नाक आहेत का? चार कान आहेत का? एका हाताला पाच बोट आहे का दहा बोट आहेत? शेजाऱ्याला पहा बरं, दहा बोट आहेत का? प्रत्येक मनुष्याने अवयव जर चेक केले ना तर प्रत्येक मनुष्याला सेम सारखेच अवयव. मानवाकडे आले, आता थोडं जनावरांकडे जा. जनावराला किती डोळे आहेत? पाय किती आहेत? किती आहेत सांगा? चार. बरं, तुम्ही आम्ही खाली वाकल्यानंतर बरोबर आहे. त्यांना जर तुम्ही तडजोड करायला गेले तर तुम्हाला आणि मला कळेल की जनावरांमध्ये आणि आम्हाला देखील बनवणारा क्रिएटर परमेश्वर एकच आहे. त्यांना दोन कान दिले, शेळ्यांना बघा पाठीमागे दोन एक चार आहे. मग शेळ्यांना बनवणारा शब्दाच्या द्वारे तो देव आहे, त्यांना दोन दोनचा अवयव देवाने दिलेला आहे. मग माणसाला चार चार आहेत का? नाही. माणसाला पण देवाने दोन दोन अवयव दिलेले आहेत. म्हणजे प्रभूला याच्यातून पुरावा द्यायचा आहे तुम्हाला आणि मला की त्यांचाही निर्माण करणारा मीच आहे, तुमचाही निर्माण करणारा मीच आहे. आता जगामध्ये जेवढ्या जाती आहेत, किती जाती आहेत?
साडेसहाशे. एवढ्या जातीवाले तुम्ही माणसं बघा, तुमच्या शेजारी पाजारी माग पुढे राहणारे लोक असतील है ना, त्यांना काही वेगवेगळे अवयव आहेत का असे? कोणताही तुम्ही कुटुंबातला व्यक्ती धरा, सगळ्यांना अवयव देवाने किती किती दिले आहेत? दोन दोन दिले. याचा अर्थ काय, चर्चला येत नाही, वेगळ्या कुटुंबातील असेल, प्रभूची सेवा कार्य करत नाही, तरी त्याला दोनच अवयव देवाने दिले. आणि आम्हाला पण त्याच्यात आणि आमच्यात काय बदल आहे का सांगा? त्याच्यामध्ये पण देवाचा आत्माच राहतो आणि आमच्यामध्ये पण आत्माच देवाचा. फरक काय? म्हणजे देवाला काय तुम्हाला आणि मला प्रगट करायचं आहे. मला या ठिकाणी तुम्हाला आणि मला सांगतो, या जगामध्ये जेवढे मानव आहेत त्यांचा निर्माण करणारा एकच बाप आहे. आणि एकाच बापाची आम्ही लेकरं असल्यामुळे आम्ही आमचा विश्वास लोकांच्या शब्दांनी ऐकून आपला विश्वास गमावू नये. येशू मसीह की आम्ही बापावर टेकणारे लोक आहोत. बापावर टेकताना लेकरांना येशू पाशी राहताना हर्ष वाटतो अपार. देव बोले प्रेमे फार, टाकी माझ्या
भरी भार,
टाकी माझ्या
भरी भार.
येशू मसीह की. आता पुन्हा जगातल्या बापाकडे तुम्ही आणि मी या या स्तोत्रसंहितेच्या पुस्तकाकडे एकशे तीन अध्यायाकडे आपण जाऊया. आणि जगातल्या बापाची भूमिका, कॅरेक्टर काय आहे, आपण त्याच्याकडे लक्ष देऊया. एकशे तीन अध्याय. मिळाला का? वाचा कोणीतरी, वाचा बापाबद्दल वचन सापडलं असेल तर.
जसा बाप आपल्या मुलांवर मम- ममता करीतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यावर ममता करीतो.
आमेन. हा, येशू प्रभू की. जसा बाप आपल्या लेकरावरती काय करतो? ममता करतो. ममता म्हणजे काय? प्रेम, वात्सल्य, दया करतो. आहे ना? करतोय का नाही? तसाच देव आपल्या भय धरणाऱ्या लोकांवर. आता सांगा, जगातला बाप प्रेम करतोय का नाही? काय करत नाही? आता जे बाप झालेले आहे ते मुलांसाठी काय करत नाही सांगा? काय फोड करण्याची गरज नाही. रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय मनुष्य. ऊन बघत नाही, ताण बघत नाही, पाऊस बघत नाही, हिवाळा बघत नाही, रात्रंदिवस काबाड कष्ट शेतापासून चालू करतो. तर जे काम त्याला करायचं आहे, विजन काय आहे की माझे लेकर, माझे पोरं चांगल्या गोष्टीमध्ये वाढले पाहिजे. का दया करतो? अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, कपडे लागतात त्यांना, कुठल्याही चांगल्या गोष्टीची कमी पडली नाही पाहिजे. दुखणं आले तर दया करतो, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो तो बाप आहे ना, कपडे देतो, वह्या देतो, पुस्तकं देतो, अडचणीच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस त्याच्या मदतीसाठी उभा राहतो. काय बापाचं कर्तव्य आज विसरून जातात मनुष्य. नेहमी लक्षात ठेवा, बाप जसे आपल्या लेकरावरती दया करतो म्हणजे त्यांचं रिलेशन किंवा त्यांचं नातं तुम्हाला आणि मला बघायला मिळालं. पण आज जगामध्ये जर तुम्ही आम्ही पाहिलं तर आज सगळीकडे वडील दिवस साजरा करतात आणि एकच दिवस वडिलांना बक्षीस आणून देतात आणि ते म्हणतात, डॅडी I love you, मी तुमच्यावर प्रेम करतो. पप्पा I love you, आम्ही तुझ्यावर प्रेम करतो. आणि मग काहीतरी त्याला बक्षीस आणून देणार आणि मग पप्पा त्यांना हॉटेलमध्ये घेऊन खायला घेऊन जाणार किंवा काहीतरी जे पाहिजे. काय खायचं मुलांना तुम्हाला? मग आजची दिवस त्या बापामध्ये दया येणार, माझ्या पोरग मला I love you म्हटलं, लय प्रेम आहे माझ्या पोराचं माझ्यावर. आणि बाप मग गाडी वगैरे करणार आणि त्यांना काहीतरी घेऊन जाणार, काहीतरी खाऊ घालणार मस्त पैकी. एकच दिवस मला मला रिलेशन दिसत. तुम्ही आणि मी पित्याचं आणि पुत्राचं रिलेशन पाहिलं, जग निर्माण करण्याच्या अगोदर पासून जग एंडिंग करण्याच्या अगोदर पर्यंत, म्हणजे शेवटापर्यंत आज त्याचं प्रेम आहे, एंडिंग पर्यंत. त्यांचं नातं कधी संपलं नाही, कधी तुटलं नाही. तसं आज परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही आणि मी आज या चर्च मध्ये येणारे किंवा येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे लोक असा बाप बनले पाहिजे. कसे बाप बनले पाहिजे? नेहमी आपल्या लेकरावरती ममता करणारे, दया करणारे, माया करणारे, प्रेम करणारे, त्यांना जवळ घेणारे, त्यांच्या तोंडावरून हात फिरवणारे, त्यांना लागणाऱ्या गरजा पुरवणारा असा मनुष्य एक बाप बनला पाहिजे. येशू मसीह की. म्हणून पित्याचं उदाहरण आपल्या समोर ख्रिस्तासमोर ठेवलेलं आहे आणि तेच मंडळी समोर ठेवलं आहे. कळतंय का तुम्हाला? बाप आपल्या लेकरावर जशी दया करतो, कशाने दया करत नाही बाप?
आहे का असं? आता काही काही बापांचे हृदय कठोर झालेले असते, त्याचे कारण वेगळे, कारण ते देवाच्या उपस्थितीच नाही, देवाजवळ येतच नाही. मग सैतानाने त्यांचे मन काय केलेले आहे? कठोर केलेले आहे. आणि मग त्या लेकरांबरोबर तो बाप चांगलाच वागत नाही. निश्चित त्या लेकरांना धुसफूस, मारहाण, हे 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 सगळं करत राहत. ते लेकरं वैतागतात मग आपल्या जीवनात, आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये. म्हणून तुम्हाला अब्राहमाला उदाहरण पुढे ठेवावं लागेल की अब्राहम विश्वास राहिला देवाबरोबर आणि आज्ञा पालन करत राहिला देवाचं. परिणाम इसाक त्याच्या शब्दाचा मान करणारा झाला. जर बाप देवापाशी नसता, बाप आज्ञा पालन करणारा नसता, तर इसाक त्यांना झाला नसता आणि इसाक पुढं बापाचा मान सन्मान करणारा, आदर करणारा झाला नसता. पण बघा, बापाच्या नंतर, अब्रामाच्या नंतर दुसरं नाव जोडलं गेलेलं आहे. अब्रामाच्या पुत्राचं नाव इसाकाचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे. त्याला आशीर्वादित म्हटलं गेलेलं आहे. पुत्र त्या ठिकाणी आला. येशू मसीह की बोला, येशू मसीह की. तर परमेश्वराच्या वचनामध्ये तुम्हाला आणि मला बघायला मिळते, तसाच देव आपल्या भय धरणाऱ्या लोकांवरती काय करतो? आज किती लोक आहेत, किती बाप आहेत, त्यात तुम्ही परमेश्वराचं भय धरत आहात, परमेश्वराची भीती आहे तुम्हाला. आज तुम्ही धन्य आहात, मी धन्य आहात, कारण तुम्ही आणि मी देखील विश्वासाने परमेश्वराच्या शब्दाचं, आज्ञाचं पालन करत आहे. येशू मसीह की. पुढे एक वचन वाचूया. इफिसकरांचं पुस्तक याचा सहावा अध्याय चार वचन. इफिसकरांचं पुस्तक याचा सहावा अध्याय आणि वचन क्रमांक चार. हालेलुया.
बापांनो, तुम्ही आपल्या मुलांना चिरडीस आणू नका.
बापांनो, आपल्या मुलांना जे तुम्हाला देवाने धन दिलं आहे, लेकरं दिलेलं आहे, त्यांना चिरडीस आणू नका. काही काही बाप काय करतात, नुसतं लेकरांना काय करतात, राग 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 राग. तो राग नाही, तो राग नाही. सूर संगीतातला राग नाही. राग म्हणजे नुसतं त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिजे. पोरगा पुढे आलं आलं, बापाने लगेच दांडा उचलायचा. पोरगा काहीतरी बोलायला लागलं, पोरगी काहीतरी बोलायला लागलं, तरी काठी तरी घ्यावी, दात बोट खाऊन त्याच्यावरती धावून तरी जावं. म्हणजे त्या लेकराला घरात राहावं किंवा नाही राहावं असं झालेलं आहे.
तर जर तुम्ही ख्रिस्तामध्ये जीवन जगत आहात, येशू प्रभू की ख्रिस्ताच्या उपस्थितीत जर तुम्ही राहत आहात, प्रभूच्या चरणाजवळ जर तुम्ही येत आहात आणि प्रभूचं वचन जर तुम्ही ऐकत असाल, बायबलच्या वचनात लिहिलं आहे, बापांनो आपल्या मुलांना जे प्रभूमध्ये आहे त्यांना चिरडीस आणू नका. आणि जे प्रभू येशूवरती, इकडे लक्ष, प्रभू येशूवरती विश्वास ठेवत नाही त्यांना देखील चिरडीस आणू नका. पुढे काय लिहिलं?
तर प्रभूच्या शिस्तीत व शिक्षणात त्यांना वाढवा.
तर प्रभूच्या शिस्तीत व शिक्षणात आपल्या मुलाबाळांना वाढवा. यासाठी अगोदर बाप धोरणात पाहिजे. बाप जर चर्चला येत नाही, बाप जर प्रार्थना करत नाही, बाप जर ईश्वर विश्वास ठेवत नसेल तर त्याच्या लेकरांना तो काय कलेक्टर म्हणून दिसेल का पुढे? आपला लेकर कलेक्टर व्हावं किंवा वकील व्हावं असं वाटेल का? कधीच होणार नाही. ज्या बापाला वाटतं आपले लेकर पुढे चालून भविष्यामध्ये मोठे व्हावे, चांगले नोकरदार बनावे, अपेक्षा तर लय लोक करतात. माझा मुलगा हे झालं पाहिजे, माझा मुलगा ते झालं पाहिजे, माझ्या मुलाने असं केलं पाहिजे, माझ्या मुलाने तसं केलं पाहिजे. परंतु तू तुझ्या मुलांना तसं शिकवतो का? तू कष्ट करतो, तुझ्या मुलांना शिक्षण दे, त्या शिक्षणासाठी लागणारा पैसा त्यांना पुरव. त्यांना वह्या लागतात, पुस्तकं लागते, कपडे लागते, अन्न लागतं, वस्त्र लागतं, पाणी लागतं. ज्या ज्या गोष्टी त्या मुलांना लागतात तू त्यांना काय कर, वेळेच्या वेळी त्यांना दे. तर ते मुलं तुझ्यासाठी एक आदरणीय बनतील. त्यासाठी तू पहिल्यांदा प्रभूच्या चरणाजवळ बसलेला पाहिजे. आणि जो व्यक्ती प्रभूच्या चरणाजवळ बसणार नाही, देवावरती विश्वास ठेवणार नाही, त्या व्यक्तींना आपल्या मुलाबाळांना कधीच शिस्त लावता येणार नाही. त्यांचे मुलं सदैव बिघडलेले असतील, कारण बापच बिघडलेला आहे. येशू प्रभू की बापच धोरणात नाहीये, बापच देवाच्या आज्ञेचं पालन करत नाहीये, बापाला शिस्त राहिलेली नाहीये, बापच काय झालेला आहे, बेशिस्त झालेला आहे, तर लेकरं काय करतील? जर बाप दारू पित आहे तर लेकरं काय म्हणतील, वा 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 माझा बाप दारू पितोय आणि मग मी काय करीन? तो सिगरेट पिन, तो गांजा पिन, तो चिलीम फुकीन, बापाच्या मांडीला मांडी देऊन बसल. आणि आपण पाहतो जगामध्ये उदाहरण, जसा बाप तसा बेटा. हे काय खोटं नाहीये, ही म्हण आजपर्यंत खरी आलेली आहे. जसा बाप वागतो तसे मुलं बांधतात. आणि बाप जर प्रभूमध्ये असेल ना, त्यांचे लेकरं जर प्रभूमध्ये वाढतील. येशू मसीह की त्यांना प्रभूची शिक्षण द्या. किती लोक आहेत की आपल्या लेकरांना घेऊन इथं आले.
आपल्या मुलांना घेऊन येतात. बापाने नेहमी आपल्या लेकरांना घेऊन या. आम्ही कंटिन्यू लेकरांना लहानपणापासून चर्च मध्ये का ठेवतो? आजपर्यंत त्या लेकरांना चुकीचं काही माहित नाहीये. लहानपणापासून ज्या दिवसात तवांचा आणि स्तुतीचा देवाने जन्म माझ्या पोटामध्ये देवाने त्यांना दिलं उदरामध्ये, म्हणजे माझ्या म्हणजे बीजाच्या द्वारे. हालेलुया. मला असं हालेलुया. असा थोडा असा काही प्रॉब्लेम नाही. उदरामध्ये गेले, उदरामध्ये माझ्या उदरामध्ये वाढलेत ना बाबा. तुम्हाला नाही कळणार त्याचा मिनिंग, त्याचा अर्थ तुम्हाला कळणार नाही लवकर, कारण पोशिंदा आई नसते, पोशिंदा बाप असतो, बीज बापाचा असतं. हे तुम्ही स्टडी केली ना तुम्हाला त्यावेळेस कळेल. तुम्हाला फक्त एकच कळेल की स्त्री गरोदर राहिली आणि तिच्या पोटी स्तवांनी जन्म घेतला, बाकी नाही गरोदर राहिली स्तुतीने जन्म घेतला, एवढंच तुम्हाला माहित असतं. पण बायबल त्याला असं प्रूफ देत नाही. येशू प्रभू की लहानपणापासून त्यांना मी काय वाढवलंय? देवामध्ये वाढवलंय, प्रभूमध्ये वाढवलंय, ख्रिस्तामध्ये वाढवलंय त्यांना मी. का बरं माझी काय अपेक्षा आहे, काय इच्छा आहे माझी? आज तुमच्या समोर माझे लेकरं उभे आहेत. पहिल्यापासून तुम्ही लहानपणापासून माझ्या लेकरांना या ठिकाणी पाहता आणि आज लेकरं काय करतात हे तुमच्या समोर उदाहरण आहे. आणि भविष्यामध्ये पण हे लेकरं काय करतील तुमच्या समोर उदाहरण राहतील. एक बापाचं हृदय असं असणं फार महत्वाचं आहे. प्रभूचं शिक्षण सगळ्यात प्रथम त्यांना देणं गरजेचं आहे. जुन्या करारामध्ये तुम्ही आम्ही पाहिला, दाऊद नावाचा एक राजा होता आणि पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे की दाविदाने आपल्या मुलांना काय केलेलं आहे? परमेश्वराच्या शिक्षणात त्यांची वाढ केलेली आहे. कोणी? दावीद एक राजा होता, राजा. पण शिक्षण कोणाचं दिलंय? वचनाचं, देवाच्या वचनाचं शिक्षण त्यांच्यावरती वारंवार वारंवार बिंबवलेलं आहे. आणि पुढे तुम्ही आम्ही जरी पाहिलं तर त्याचे मुलं शूर झाले. कोण होता दाविदाचा मुलगा? सांगा मला. दावीद का बेटा कसा झाला शलमोन? सांगा. दाविदाच्या नंतर गादीवरती बसला ना, जर शलमोनाला अपेक्षा इच्छा देवाने दाविदाकडून केली होती. दावीद म्हटला मी देवाचं मंदिर बांधेल, पण दाविदाने देवाचं मंदिर बांधलं नाही, पण संस्कार बापाने आपल्या मुलाला लावले.
मंदिर कोणी बांधलं? ज्ञानी कोण होता? राजा कोण होता? त्याच्यासारखं ज्ञान कोणाला भेटलं का? म्हणजे बघा, बापाने आपल्या लेकरांना कसं जीवन जगायचं ते शिकवलं. प्रभूचं शिक्षण शलमोनाला देण्यात आलं. बायबल सांगतोय तो प्रामाणिक देखील राहील. कसा न्याय केला तुम्हाला मला माहित आहे ना? येशू मसीह की बोला, येशू मसीह की. तसंच आपल्या लेकरांना देखील परमेश्वराच्या शिक्षणामध्ये तुम्ही आणि मी वाढवणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. चला नीतिसूत्राच्या पुस्तकाकडे जाऊ. तिसरा अध्याय आणि अकरा आणि बारा वचन वाचा. आपले लेकर असे घडवा, त्यांनाही चर्च वळण लागू द्या, प्रार्थना करण्याचं वळण लागू द्या, बायबल वाचण्याचं वळण लागू द्या, देवाचं देवाला देण्यात त्यांना शिकवा, त्यांना पुढे आणा. ते लेकरं तुमच्यासाठी बापांनो तुमचं नाव लौकिक केल्याशिवाय राहणार नाही. नीतिसूत्र तिसरा अध्याय.
कारण जसा बाप आपल्या आवडत्या मुलाला तसा परमेश्वर ज्याच्यावर प्रीती करीतो त्याला शासन करीतो.
हा आहे, परत एकदा वाचा, मागं कोणीतरी जोर से पडो.
कारण जसा बाप आपल्या आपल्या आवडत्या मुलाला तसा
हा, बाप जसा आपल्या आवडत्या मुलाला, बापाला काय असं आहे का मुलगा आवडत नाही, दोन झाले एक आवडत नाही असं आहे का? एक पसंत आणि एक नापसंत आहे का? असा बाप आहे का तुमच्यामध्ये कोणी? तर देवाने दोन्ही लेकरं जर दिले तर त्या दोन्ही लेकरं प्रिय असतात. आवडता म्हटलं गेलेलं आहे. आणि काय करतो बाप आपल्या आवडत्या मुलाला? वाचा.
तसा परमेश्वर त्याच्यावर प्रीती करतो त्याला शासन करीतो.
हा, लक्ष. जसा आवडत्या मुलाला बाप प्रेम पण करतो, त्याला सर्व गरजा पण पुरवतो, त्याची काळजी पण घेतो, आणि बायबल सांगतंय त्याला फटके पण मारतो. असं नाही बायबल तुम्हाला मला सांगत पोराचा फक्त लाडच करा, लाडच करा, लाडच करा. आता एक उदाहरण काल मी फेसबुक वरती पाहिलं. छोटासा मुलगा आहे, फक्त पाचवी कक्षामध्ये शाळेत शिकत असत. शाळेतून आला आणि त्याच्या आईच्या मांडीवरती मोबाईल होता आणि ती काहीतरी कापीत होती, मोबाईल ठेवून आला. मुलगा शाळेतून आला, त्याच्या हातामध्ये बॅट होती. त्याने ती बॅट आपल्या आईच्या डोक्यात टाकली. आई त्या ठिकाणी डायरेक्ट बेशुद्ध झाली. बॅट खाली त्यांनी टाकली, मोबाईल त्यांनी घेतला आणि त्या ठिकाणी मोबाईल खेळत बसला.
चांगली गोष्ट आहे. चौथी पाचवीतला मुलगा, आठ नऊ वर्षाचा मुलगा एका बॅटीने तिच्या डोक्यामध्ये बॅट टाकून तिला बेशुद्ध करतो किंवा काय झालं माहित नाही पुढं, आणि मोबाईल खेळत बसतो. आपल्या लेकरांना तुम्ही प्रेम पण द्या, माया करा, ममता करा, त्यांना ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी पण त्यांना द्या. पण ज्यावेळेस शिस्तीची वेळ येते ना त्यावेळेस शिस्त पण आपल्या लेकरांना तुम्ही शिकवणं गरजेचं आहे. तुमचे लेकर वाया जाणार नाही. तुम्ही आपल्या लेकरावरती प्रेम करा, पण ज्या दिवशी त्यांना फटका मारायचा आहे, शिव्या जर दिल्या ना, सगळ्या त्याच्या तोंडामध्ये टाकायचं. तुम्ही आता प्रभूने कुठे मारायला सांगितलं पास्टर, इकडे काय लिहिलं आहे? प्रेमच करायला सांगितलं का? अरे आज कितीतरी म्हाताऱ्या आया झाल्या तरी देखील आपल्या मोठ्या पोराला नातवंड परतंड झाले तरी काठीने मारतात. आज धाका देत आज पण लेकर त्यांचे, आणि ते नातवंड पण टरा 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 घाबरतात. ते म्हणतात बाबा ते आजी लय डेंजर आहे, माझ्या बापाला अजून मारून राहिली तर आमचं काय त्याच्यात. आपल्या लेकरांना शिक्षण द्या, देवाचंही शिक्षण द्या, आणि चुकले तर त्यांना मार पण देणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. येशू प्रभू की. हा, वाचा पुढे काय लिहिलं आता?
कारण जसा बाप आपल्या आवडत्या मुलाला तसा परमेश्वर ज्याच्यावर प्रीती करतो त्याला शासन करीतो.
ज्याच्यावरती प्रीती करतो त्याला काय करतो? चला, जर तुम्ही प्रभूच्या आज आवडते झाले आहे तर प्रभूसाठी टाळ्या वाजवा. मी प्रभूचा प्रिय मुलगा आहे, मी प्रभूची प्रिय मुलगी आहे. जर प्रिय मुलगा आहे, प्रिय मुलगी आहे आणि देवाच्या अजून तुम्हाला जवळ जायचं आहे, त्याच्या हृदयामध्ये जाऊन तुम्हाला जाऊन बसायचं असेल, आता मांडीवर नका खेळू, पुढे या डायरेक्ट देवाच्या हृदयामध्ये येऊन बसा. एवढे तुम्ही देवाचे लाडके व्हा तरी देव देखील तुम्हाला काय मारणार आहे? कारण तुम्ही चुकणारच आहे, मी चुकणारच आहे. देव तुम्हाला मला फटके मारतो, देवाचा फटका दिसतो का? आ उ औ आ काही काही ना फटका सहन होत नाही, मग ते काय काय बोलतात बापाला, पित्याला काय काय बोलतात विचारू नका. त्या बापाचा फटका, त्या प्रभूचा फटका तुमच्या नेहमी हितासाठी आणि भल्यासाठी आहे. आणि जगातला देखील बाप ज्यावेळेस तुम्हाला आणि मला मारतो, त्याच्या पाठीमागचा काहीतरी उद्देश असतो त्या बापाचा. म्हणून बाप आपल्या मुलांना शासन करतो, शिक्षा करतो की अशासाठी की तो मुलगा भविष्यामध्ये वाया जाऊ नये.
म्हणून जगातल्या बापाचं शिक्षण तुच्छ मानू नका. ते काय ऐकतात, ते काय बोलतात, ते काय सांगतात, व्यवस्थित ऐका देवाच्या लोकांनो, आणि त्या बापाचा मान करा, सन्मान करा. तुम्ही आज नाही त्यांचा शब्द कामाला आला तर उद्या शब्द कामाला येईल, आहे ना? समोर समोर म्हणतात, पप्पा आम्ही तुमचं ऐकतो ना, पाहुणे आले का, डॅडी काय आणू तुमच्यासाठी, पाणी आणू का, डॅडी असं करू का? पाहुण्यांना वाटतं माझा यांचा मुलगा लई आज्ञाधारक आहे, पण पाहुणे जाऊ द्या बाहेर, मग काय काय बोलतो. मित्रांबरोबर जाऊ द्या, बापाला काय काय बोलतो तो. असे बेशिस्त मुलं बाप फक्त फटके देऊन सुधरू शकतो. आणि त्याच्यामुळे काही काही मुलं काय झालेले आहेत, घर सोडून निघून गेले. कारण आजच्या लेकरांना आज्ञाधारकपणा नकोच आहे, चांगली शिक्षण नकोच आहे, चांगले गुण नकोच आहे, वाईट वाईट गुण त्यांना लागू द्या. आणि बापाने त्यांना मारलं का बापाला मारायला निघाले. सावधान, जर तुम्ही असे वागत असेल तर आज प्रभूच्या उपस्थितीमध्ये आपल्या पित्याला क्षमा मागा. आज ना उद्या त्यांचा शब्द तुमच्या हितासाठी भल्यासाठी शंभर टक्के काम आहे. पुढे जाऊया, बारा वचन वाचता. चला, कलशीकरास पत्र तिसरा अध्याय एकवीस वचन. कलशीकरास पत्र याचा तिसरा अध्याय एकवीस वचन.
बापांनो, तुम्ही आपल्या मुलांना चिरडीस आणू नका, आणाल तर ती खिन्न होतील.
बापांनो, आपल्या मुलांना चिरडीस आणू नका, नाही तर ते निराश होतील, ते खिन्न होतील, ते दुःखी होतील. काय होतील? काय होतील? काय झालं का धुसफुस, काय झालं का फुसफुस, काय झालं का दात बोट खायचे. थांबवा. जिथं रागवायचं बापांनो तिथं रागवा, जिथं चिडायचं तिथं चिडा. कुठं रडायला लावा, रस्ता कळू देऊ नका आणि वावर कळू देऊ नका. आणि आपल्या घरात रडले तर ठीक आहे, काही अडचण नाही बाबा, पण कुठंतरी आलोय आपण, आहे ना, तर थोडं सांभाळणं पण देवाच्या लोकांना फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. नाही तर मग लेकरांचा जो विश्वास आहे ना आपल्या बापावरती राहणार नाही. आणि ते म्हणतात, बाबा उदाहरणार्थ स्तुतीचे पप्पा किती प्रेम करतात, आहे ना, किती चांगले बोलतात, किती चांगलं सांगतात, किती चांगलं मार्गदर्शन.